नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची आपण जशी बनवतो ना खायला तशी नवीन पद्धतीची मी मिरची बनवणार आहे आज. तर आपण एक प्लेट भरून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बरं का, आणि चूल पण पेटून घेतली. आपण कढई ठेवून घेऊ. आपण एक तांब्या भरून पाणी टाकू. आपल्याला मिरच्या उकळून घ्यायच्या आहे बरं का. उकळत्या पाण्यामध्ये आपल्या पाण्याला खळखळ उकळी आली. आपण आता मिरच्या टाकून देऊ याच्यामध्ये. आता हे चांगल्या पाच दहा मिनटं शिजून घ्यायच्या आहे. दहा मिनटं छान अशा आपल्या मिरच्या उकळून निघल्या. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्या मिरच्या छान अशा थंड झाल्या. आता आपण आता हे चिरून घेऊ. अशा लांब लांब ठेवल्या ना तरी पण चालतं, आणि जास्त जर लांब असल्या ना तर अशा करून घ्यायच्या दोन तुकडे. पोपटी मिरची पण चालते बरं का अशी बनवायला. छान अशा सगळ्या मिरच्या आपण चिरून घेऊ अगोदर. आपल्या सगळ्या मिरच्या चिरून झाल्यात. हा, कढईत तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, आपण चमचाभर मोहरी टाकून घेऊ, एक चमचा जिरे, आणि आपण एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे ते टाकून घेऊ. लसूण चांगला तळून द्यायचा आहे बरं का, आणि असा रगडून घ्यायचा आहे तळ्याच्या नंतर. याच्यामध्ये टाकून घेऊ मिरच्या. लसणाने छान अशी चव येते बरं का मिरचीला. आता चांगल्या परतून घ्यायच्या. चवीनुसार मीठ, मिठामध्ये चांगली परतून घ्यायची. आपण तळून मिरची बऱ्याच वेळा करतो बरं का. अशा पद्धतीने तुम्ही नक्की मिरची बनवून पहा, खूप छान लागते बरं का चवीला खायला. छान अशी तेला मिठामध्ये मिरची तळून निघली बरं का. आपण याच्यामध्ये टाकू आता शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट आपण असा ठोसर ठेवलेला आहे, याच्यामध्ये पण लसूण टाकलेला आहे बरं का. आपले लहान लहान मुलं पण आवडीने खातात बरं का. याला मसाला थोडा जास्त टाकायचा आपले लेकरं जर खाणार असले तर. आपली मिरची खाण्यासाठी तयार झाली, आपण काढून घेऊ. घमघम सुगंध आलाय मिरचीचा.
आपण आता गरम गरम मिरचीची चव घेऊ. किरण दीदी आलेली आहे मला सोबत, दीदी आहे सोबत मला. छान झाली बरं का. कशी लागते किरण?
छान.
छान लागते ना?
हम्म.
तिखट थोडी कमी लागते उकळून घेतल्यामुळं. खूप चवदार झालेली आहे बरं का. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवा आणि करून खा. कमेंटमध्ये आम्हाला पण कळवा तुमची मिरची कशी झाली. हा, तोंडाला चवच आली. बनवायला खूप सोपी आहे बरं का, एकदम पाच मिनिटातच होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्ही पण अशी मिरची बनवा, खायला पण खूप चवदार लागते. पहा आपली लहान मुलं पण आवडीने खातील. तर चला, तुम्हाला आजच्या मिरचीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि तुम्ही पण अशी चटपटीत मिरची बनवून खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपला गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.